नाही नाही घेतो घेतो.
ए ऋषी, टॉस करशील का? असा मी असा हाणतो.
बरं, चला चला चला.
नहीं नहीं, मैं बनाता हूँ, आप ट्राई करो.
आप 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 नहीं नहीं, मैं टॉस करता हूँ, आप मारो.
हा. चला चला, बारा पन्नास झाले, चला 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 चला, एक वाजले.
बारा पन्नास.
अरे कोण होत दहा वाजता माघारी येणार?
अकरा अकरा.
बघा मित्रांनो, माझ्यासोबत
ए, मा- मला माहित होतं चार वाजणार आहे त्या.
चार नाही, सहा वाजता आता.
बहुत मोठा स्कॅम झाला आहे. तर हा माणूस ऋषी, सॉरी उमेश,
बघा, पण क्लिअरिटी किती भारी ते.
बाकी क्लॅरिटी आयफोन सारखे ना.
सकाळी मला सहा वाजता उठवलं आणि म्हणला आपण किल्ल्याहून दहा वाजेपर्यंत माघारी येत आहोत. तर दहा वाजेपर्यंत आम्ही सासवडमध्येच पोचलो, पण आता वाजलेले आहेत पावणे एक, तरी अजून किल्ल्याचा एक पर्सेंट भागही चढलो नाही. तर पुढील उर्वरित भाग कॅमेरामॅन अक्षय कव्हर करेल.
थांबा, ए, ए, ए. हा, तरी सगळं घडल्याप्रमाणे चालू होतं. आम्ही नऊ जण सगळे ठरल्याप्रमाणे आलो होतो, पण मी तिच्या मनात दुसरंच काहीतरी.
आणि पिचे ठॉय ठॉय आवाज आहे.
नमस्कार, मी भटकंती उम्या, तुम्ही तर मला ओळखलंच असेल.
नाच चाल वळकत.
तर आज नवीन वर्षाचं आम्ही चाललेलो आहो अं, किल्ल्यावरती, महाराजांचे किल्ले पाहण्यासाठी.
अरे पण चालू कर की अक्षय तू.
चालूच आहे की.
चालूच आहे की, तुला कळतं का? तर विश्वजित काकडे या ठिकाणी बोलतोय की त्याच्यासोबत स्कॅम झालेला आहे, पण स्कॅम हा कधी घडत नसतो, कारण गेलेला दिवस कधी माघारी येत नसतो.
त्याच्या बुटाला ग्रीप आहे ते पण सांग.
वा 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 वा. मित्र म्हणला होता कॅमेरा पुढे काय पण बोल, पण बोल.
ए यार, त्याच्या बुटाला ग्रीप आहे म्हणून सांग की.
हा.
ग्रीप दाखव, या बुटाची ग्रीप दाखव.
नका सागर पाहुणे लाईक कर तुझा बुट आहे माहिती.
लखन बोले खटाखट टाका.
टाक, टाक. हा, हे लक-
लखन बोले
हो आता काय कोण गेलं?
चालू केला का?
लखन बोले खटाखट.
ए, त्याचा- त्याचा- त्याचा हे- हे आहे.
काय
तर थांबा हे मी ऍक्शन करतो ना.
हा माग जाशील पुढे.
थांबाय थांबाय, मी बोलतो.
स्पाय एजंट सारखी माझी रील काढ की. हो, मी आलो बनून आलो स्पाय एजंट.
तर मित्रांनो, कधी पण अं, प्रयत्न कर जावा. प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी होतात.
थांबा थांबा थांबा, चालू करू.
पाय उचला मामा.
प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी होतात, कधी हार मानू नका. लखन बोले टकाटक, लखन बोले टकाटक.
ह्याच्यामुळे व्हिडिओ नीट आला नाही.
हे माझ्या
करला काय?
बोलतोय मग, वाचा, वाचा.
गिरीश का सुनेगा ना.
आता नाही, क्रिस के बापा का, क्रिस के बापा का. ओ ओय.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय महादेव.
marathi आ गए
हुजूर.
मराठे आ गए.
मराठे आ गए.
चुहे आ गए चुहे,
इथं कसं उतर, इथं कसं?
दिल से निकलते आ गए चुहे. म्हणतो होय रे, शिवर आहे की?
हे शिवरात्र.
शिवरा नहीं है पर तो हंड्रेड वाला मास्क है.
म्हणलं की मग ते कुठं कसं सांगितलं.
अरे यार, लाग- हा व्हिडिओ आणि चालू आहे.
ओए!
ए, ही गदारी करते.
अरे असं रॅन्डम व्हिडिओ काढला आहे ना, रॅन्डम कॉमेडी होती, त्यामुळे असं असतं.
त्याला पैसे कमवायचे युट्यूब मधून, युट्यूब मधून त्याला पैसे कमवायचे.
मी काय असं वेगळं पण नाही करणार, टाकणार नाही.
नको करू, आम्ही काय वेगळं म्हणणार बी नाही.
बघा मित्रांनो, सरक रे.
अक्षय काळीच्या एक
शॉर्टकट आहे.
ए, इकडे दाखव कॅमेरा.
एक काय
ए, कॅमेरा दाखव. मी ह्याच्या युट्यूब चॅनलवर कॉपीराईट मारणार आहे. ह्याचा चॅनल आणि कंटेंट आमचं.
नाही, तू काय बघ, असू दे, तू काय बी कर.
हे चुकीचं आहे. कॅमेरामॅन पुढे ये तू.
अरे पण तू पण कॅमेरा घे ना, तुझ्या ह्यातनं काढ. ये बात दिल्ली तक जाएगी,
आम्हाला कॅमेरा घ्यायची कॅपॅसिटी नाही.
अहो, त्याचा कॅमेरा खराब आहे, सॅमसंग आहे ना.
ये बात दिल्ली तक जाएगी.
ए चला चला.
हॅलो मोदी साहेब का?
दुनियातले पाप केलं पण सिंगल कॅमेऱ्याचा आयफोन कधी घेतला नाही बाबा.
या, चला.
ए, मुलीला कुठं ट्रम्पला ट्रम्पला तात्याला.
सॉरी,
Hello,
hello Tatya, please speak in English. Okay,
Pekin Russia.
ए,
Balaji कस्टमरशी बोलणं बंद कर जरा.
मी जर इथनं पडलो तर
हे बघा, हे शूज आहे जे याला ग्रीप आहे.
हो, ह्याला ग्रीप आहे.
तुम्हारा खानदान चला जाएगा. बोल डायलॉग तो.
नहीं नहीं, अस्सी लाख के जूते हैं, अस्सी अ, काय अस्सी हजार के, अस्सी हजार के जूते हैं.
तसं नाही. प्लीज, ते काय म्हणते ते, प्लीज स्पीक इन, नाही ते असं बोलतो पहिल्यांदा, नमस्कार, अं, सकाळचे बारा वाजलेले आहेत.
हिंदी.
मग ते तिकडून म्हणतात प्लीज स्पीक इन इंग्लिश. नमस्कार, सकाळचे बारा वाजलेले आहेत आणि आम्ही rajgad किल्ल्यावरती आलेलो आहोत.
ए उठ, ए उठ.
ए, ह्याला बारीक बारीक गुटुळ्या गुटुळ्या काय आले तर त्या झाडाला?
अरे
मोहर मोहर येतोय, मोहर.
हा
माहोर, अरे माहौल बना देंगे
चलो
चला बाबा चला.
ठन्नक ठन्नक करके.
तर या ठिकाणी
गँग
अक्षय, कधी तुझा तर चेहरा दाखव. अरे एवढा गोंडस चेहरा ठेवलायस तू,
गँग
अरे ही वाट ओमकारनं दिलेली आहे,
नाही,
त्याचा उपयोग कर.
जाऊ चला.
माझा चेहरा मला दाखवू वाटत नाही कॅमेरा पुढे मुलांनो. तरी आमचा ग्रुपचा हा यूट्यूब चॅनल आहे, त्याचं जे इन्कम येईल ते पण ग्रुपचंच असेल.
का जा म्हणून दिसतोस काय? ओहो, let's go guys, party.
ओ, ये बड़ी बात कही थी, पर मैं एक इस पे टिप्पणी देना चाहूंगा. इसका मोनिटाइजेशन मार्च तक डिसेबल है, तो इसका कुछ भी फायदा नहीं होने वाला.
इंग्लिश.